जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, तुम्हा सर्वांचे आपल्या B S P K Swarajya academy या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा मनापासून स्वागत. तर आपण आजच्या या आपल्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत विरामचिन्हे. आता विरामचिन्हे हे सर्वच स्पर्धा परीक्षांसाठी अत्यंत उपयुक्त आहे. त्यामुळे विरामचिन्हांमध्ये आपण ते विरामचिन्ह वाक्यात कुठे वापरायचे असतात, कधी वापरायचे असतात आणि का वापरायचे असतात याची सविस्तर माहिती बघूया. चला तर मग जास्त वेळ न घालवता सुरुवात करूया. विरामचिन्हे नावातच आहे विरामचिन्हे. विराम म्हणजे काय? विश्रांती, बरोबर, किंवा थांबणे. मग आपण बोलताना मध्ये मध्ये थांबतो, बरोबर आहे. वाचताना सुद्धा वाक्य कुठं संपतं, प्रश्न कुठं आहे, उद्गार कुठे आहे, वाक्यात कुठे किती वेळा थांबवावं लागतं हे पण आपल्याला काय कळलं पाहिजे. त्यावरून आपण विरामचिन्ह वापरू शकतो. आणि हे समजण्यासाठी जी चिन्ह वापरली जातात त्यालाच म्हणतात विरामचिन्हे. आपण थोडक्यात विरामचिन्ह याची व्याख्या तर बघितलेलीच आहे, परंतु हे विरामचिन्ह कोणते आहेत आणि वाक्यामध्ये ते कुठे वापरायचे असतात हे कळणं खूप महत्त्वाचं आहे. आणि हा टॉपिक असा आहे की जो प्रत्येक इयत्तेत वापरलाच पाहिजे. याला काही वापरलाच जातो, याला काही पाचवीच्या स्कॉलरशिपमधला आहे म्हणून हा फक्त पाचवी स्कॉलरशिपच्या परीक्षेसाठीच अभ्यास करायचा आहे असं नाही आहे. ठीक आहे. हा जेव्हापासून आपण मराठी शिकतो आहोत, वाचता येतंय, आपण बोलतो मराठीमध्ये, त्यावेळी या विरामचिन्हांचा वापर आपल्याला आलाच पाहिजे, मस्ट आहे. ठीक आहे. तर मग आता बघूया आपण विरामचिन्हाचं नाव, त्यासाठी कोणतं चिन्ह आहे, हे विरामचिन्ह केव्हा वापरतात आणि त्याचं एक उदाहरण. तर पहिला विरामचिन्ह आहे पूर्ण विराम. बघा, पूर्ण विराम म्हणजे पूर्णपणे विश्रांती. वाक्य संपल्यानंतर आपण त्या ठिकाणी पूर्ण विराम घेतो, बरोबर. वाक्य संपलं तर थोडं थांबतो, मग दुसरं वाक्य बोलतो, तेव्हा तिथे काय वापरायचं आपल्याला? पूर्ण विराम. वाक्य पूर्ण झाले हे समजण्यासाठी वापरतात तो पूर्णविराम. उदाहरणार्थ, मी दररोज शाळेत जातो. वाक्य संपलं, थोडंसं थांबलो आपण, बरोबर, त्याला म्हणायचं इथे मग अशा वेळी इथे पूर्णविराम दिला जातो. दुसरं विरामचिन्ह आहे अर्धविराम. पहा, हा आहे पूर्णविराम. आता आपण बघूया अर्धविराम. बघा, अर्धविराम कसा असतो, एक वरती एक डॉट आणि खाली एक कॉमा, म्हणजे एक पूर्णविराम आणि एक छोटासा कॉमा, याला म्हणायचं अर्धविराम. आता ही अर्धविराम वापरायचं कुठे? दोन छोटी वाक्य उभयान्वयी अव्ययांनी जोडली जातात तेव्हा तिथे अर्धविराम वापरतात. उदाहरणार्थ, गड आला पण सिंह गेला. आता इथे बघा, दोन छोटी वाक्य एका उभयान्वयी अव्यय कशाने जोडले? पणने. पण हा काय आहे? उभयान्वयी अव्यय. मग जिथे उभयान्वयी अव्ययाने दोन छोटी, गडाला सिंह गेला, ही दोन छोटी वाक्य जोडली, त्यामुळे तिथे कोणतं चिन्ह वापरलंय? अर्धविराम. पुढे अपूर्ण विराम.
वाक्याच्या शेवटी तपशील द्यायचा असल्यास तिथे अपूर्ण विराम वापरावा. बघा, वाक्याच्या शेवटी तपशील द्यायचा. आता उदाहरण आपण बघितल्याशिवाय आपल्याला ह्याचा वापर इथे कळत नाहीये, बरोबर. पुढील उदाहरणे सोडवा. आता इथे काय झालेलं आहे, वाक्याच्या शेवटी काही तपशील द्यायचा आहे, पुढील उदाहरणे सोडवा, म्हणजे पुढं काहीतरी उदाहरणे द्यायचेत ना, आणि मग अशा वेळी इथे कोणतं चिन्ह वापरलं जातं, अपूर्ण विराम. ठीक आहे, समजते सर्वांना? चला पुढे बघूया. स्वल्प विराम. बघा, स्वल्प म्हणजे थोडा, विराम म्हणजे थोडी विश्रांती, विराम म्हणजे विश्रांती, स्वल्प थोडी विश्रांती. ठीक आहे, तर मग बघा आता हे स्वल्प विराम कुठे कुठे वापरला जातो. एकाच जातीचे शब्द लागोपाठ आल्यास स्वल्प विराम वापरतात. म्हणजे आपल्याला जर आपल्या वर्गातील चार पाच मुला मुलींची नावं घ्यायची असतील तर आपण सलग घेतो का, थोडं थोडं थांबून घेतो. जसं की सोनल, प्रतीक्षा, अश्विनी उभे राहा म्हणतो की नाही? का असं म्हणतो सोनल प्रतीक्षा अश्विनी उभे राहा, असं नाही ना. सोनल, प्रतीक्षा, अश्विनी थोडा थोडा विराम घेतो, म्हणजे स्वल्प विराम घेतो. मग जेव्हा सोनल म्हटल्यानंतर लगेच कॉमा द्यायला पाहिजे, त्यानंतर प्रतीक्षा म्हटल्यानंतर कॉमा दिला पाहिजे. आता इथे उदाहरण बघा काय दिले, गंगा, यमुना, सरस्वती, कावेरी, गोदावरी या भारतातील नद्या आहेत. Ganga comma Yamuna comma Saraswati comma, याला म्हणायचं स्वल्प विराम. त्यानंतर हाक मारून काही सांगताना नावापुढे संबोधनापुढे वापरतात. आता बघा, हाक मारून जर काही सांगायचं असेल, श्यामल पुस्तक दे असं म्हणतो आपण, बरोबर. पहा, श्यामल थांबलो, पुस्तक दे, म्हणजे श्यामल नंतर इथे स्वल्पविराम वापरलेला आहे. त्यानंतर बघा प्रश्नचिन्ह. आता हे सर्वांनाच माहिती आहे. वाक्यात प्रश्न विचारला असेल तर वाक्याच्या शेवटी जे वापरलात त्याला म्हणायचं प्रश्नचिन्ह. तू कुठे गेला होतास, प्रश्नचिन्ह. त्यानंतर उद्गार चिन्ह मनातील भावना व्यक्त करणाऱ्या शब्दाच्या शेवटी वापरतात. उद्गार चिन्ह कधी वापरतात? मनातील भावना व्यक्त करायच्या असतील तर शब्दाच्या शेवटी. बापरे, बघा इथे उद्गार चिन्ह, बापरे केवढा मोठा हा हत्ती, मनातील भावना व्यक्त केल्या की नाही, बापरे म्हणजे उद्गार चिन्ह आहे, बरोबर. इथे केवढा मोठा हा हत्ती, मनातील काय भावना आहे की हा मो-, हत्ती किती मोठा आहे, ही भावना व्यक्त केली म्हणून इथे उद्गार चिन्ह. आणि बापरे ही पण एक मनातील भावना आहे, म्हणजे एकदम त्याला आश्चर्य वाटलं, आश्चर्याची भावना आहे, आश्चर्य, बापरे किती मोठा हत्ती असं. त्यानंतर अवतरण चिन्ह. आता अवचर अवतरण चिन्ह दोन प्रकारचे असतात. एक असतं एकेरी अवतरण चिन्ह आणि यानंतरचं आहे ते दुहेरी अवतरण चिन्ह. आता ह्या दोन्हीमध्ये काय फरक आहे आणि हा कुठं वापरला जातो? एकेरी अवतरण चिन्ह जे आहे ते एखाद्या शब्दावर जोर देताना किंवा दुसऱ्याचं मत जर सांगायचं असेल तर ते वापरलं जातं. परंतु दुहेरी अवतरण चिन्ह हे बोलणाऱ्याच्या तोंडचे शब्द जसेच्या तसे वापरायचे असतील तर दुहेरी अवतरण चिन्ह वापरायचं आणि एकेरी अवतरण चिन्ह कधी एखाद्या शब्दावर जोर द्यायचा असेल. जसं की गांधीजींनी चले जाव ही घोषणा दिली. आता इथे चले जाव गांधीजींच्या तोंडचे शब्द प्रत्यक्षात आहेत का, तर नाही. गांधीजींनी चले जाव ही घोषणा दिली असं वाक्यात सांगायचं आहे, त्यामुळे चले जाव याला आपल्याला इम्पॉर्टन्स द्यायचा आहे, त्यामुळे इथे एकेरी अवतरण चिन्ह दिलं. परंतु दुसऱ्या वाक्यात बघा, शरद म्हणाला मी सहलीला येईन. आता मी सहलीला येईन हे शरदचे प्रत्यक्षात तोंडचे शब्द वापरलेले आहेत, तोंडचं वाक्य आहे, त्यामुळे इथे दुहेरी अवतरण चिन्ह द्यायचा आहे. ठीक आहे, समजतंय सर्वांना? चला पुढे बघूया. आठवं विरामचिन्ह आपलं आहे संयोग चिन्ह. बघा आता संयोग चिन्ह कुठे वापरायचं? दोन शब्द जोडताना संयोग चिन्ह वापरतात, जसं की आई वडील, बहीण भाऊ. ठीक आहे. अजून एक संयोग चिन्ह आणखीन एक वापर आहे. ओळीतील शेवटचा शब्द जर तोडावा लागत असेल तर त्याचे दोन भाग करताना, म्हणजे आता आपली लाईन लिहितोय आणि समजा आपल्याला लिहायचं आहे करण्यासाठी, ठीक आहे, करण्या, आता इथे माझी लाईन संपली, मग मी इथे देणार संयोग चिन्ह आणि खाली लिहिणार साठी, म्हणजे करण्यासाठी हा शब्द इथून तोडला म्हणून इथे काय द्यायचा संयोग चिन्ह. बघा आता आई वडील इथे संयोग चिन्ह वापरला. उदाहरणार्थ महाराष्ट्रात अनेक बोली, आता इथे पुस्तक संपलं इथे म्हणून बोलीच्या नंतर संयोग चिन्ह दिलं, बोली भाषा बोलल्या जातात. ठीक आहे, त्याला म्हणायचं संयोग चिन्ह. यानंतर बघा अपसारण चिन्ह, दोन्हीमध्ये काय फरक आहे बघा. संयोग चिन्ह आहे ते थोडंसं छोटं आणि अपसारण चिन्ह कसं आहे मोठं. फरक काय बघा, वाक्याच्या पुढे तपशील द्यायचा नसल्यास अपसारण चिन्ह वापरतात. महाराज तुमचा राजवाडा जळून, तपशील द्यायचा आहे का? नाही, तर इथे ह्याच्या पुढे काहीच तपशील द्यायचा नाही, त्यामुळे आता इथे आणि वाक्य तर अर्धवट आहे म्हणून इथे काय द्यायचं अपसारण चिन्ह. त्यानंतर अवग्रह आणि काकपद दोन पहा, हे दोन्ही विरामचिन्ह नवीन आहेत आपल्यासाठी, जे आपण नेहमीच्या ह्याच्यामध्ये जास्त करून वापरत नाही. अवग्रह कधी एखाद्या वर्णाचा लांब दीर्घ उच्चार करताना, आता बघा एखादं जर तुम्हाला कविता किंवा गाणं म्हणायचं असेल, एखादं गीत गायन करायचं असेल तर त्यावेळी बघा ह्या पद्धतीने लिहिलं जातं. म्हणजे जिथे स्वर लांबवर आ असं जर लांबवर स्वर न्यायचा असेल तर त्या ठिकाणी हे असं चिन्ह वापरलं जातं आणि याला म्हणायचं अवग्रह. आता उदाहरणार्थ जर तुम्हाला शी म्हणायचं, शी कसं बोलता, शी लांब उच्चार होतोय ना, तर इथे बघा शी याला म्हणायचं अवग्रह. आणि काकपद कधी म्हणतात, लेखन करताना एखादा राहिलेला शब्द लिहिण्यासाठीची खूण. समजा आता मला लिहायचंय मी क्रिकेट खेळतो आणि मी घाईघाईमध्ये लिहिलं की फक्त मी खेळतो, काय खेळतो, क्रिकेट ना. मग आता इथे मी घाईघाईने चुकलं, इथे चूक झाली आहे माझ्याकडून की मी इथे क्रिकेट लिहायचं राहिलोय, तर मग काय करणार आहात, मीच्या नंतर हे काकपद द्या अशा पद्धतीने.
आणि तिथे वरती लिहा क्रिकेट. म्हणजे इथे एखादा शब्द राहिला होता लिहायचा, जो इथे काकपद देऊन लिहिलेला आहे, मी क्रिकेट खेळतो. समजणारा समजून घेतो की इथे काकपद आहे, याचा अर्थ इथे कुठला तरी शब्द राहिला आहे लिहायचा आणि तो इथे लिहिलेला आहे वरती. ठीक आहे, तर अशा पद्धतीने ही अकरा विरामचिन्ह पहा आपल्यासमोर आहेत. परत एकदा फक्त मी नावं सांगते. पूर्णविराम, अर्धविराम, अपूर्णविराम, स्वल्पविराम, त्यानंतर प्रश्नचिन्ह, उद्गार चिन्ह, अवतरण चिन्ह, त्यानंतर संयोग चिन्ह, अपसारण चिन्ह, अवग्रह आणि काकपद. अवतरण चिन्हाचे दोन आहेत, दुहेरी अवतरण चिन्ह आणि एकेरी अवतरण चिन्ह, हे तेवढं लक्षात ठेवा. पहा वारंवार परत परत हा व्हिडिओ पहा हवं तर, आणि परत एकदा हे सर्व विरामचिन्ह डोळ्या घालून घाला, परत एकदा व्हिडिओ ऐका. आता आपण काय करूया की या विरामचिन्हांवर काही प्रश्न दिलेले आहेत, तर हे प्रश्न बघूया. प्रश्न बघितल्यानंतर तुम्हाला जर उत्तर सांगता आलं तर समजून घ्या की तुम्हाला हा टॉपिक समजलेला आहे. ठीक आहे, चला पहिला प्रश्न बघूया. उद्गार चिन्ह. पुढे दिलेल्या विरामचिन्हांच्या नावासाठी योग्य पर्यायाचे वर्तुळ रंगवा. पहा आता इथे विरामचिन्हाचं नाव दिले तर त्या विराम आता उद्गार आहे, उद्गार चिन्ह, तर त्याचं चिन्ह कोणतं आहे तसं विचारले. पहा हा आहे का नाही, कारण हे प्रश्नचिन्ह आहे, हा स्वल्पविराम आहे, हा पूर्णविराम आहे आणि हे जो आहे तो उद्गार चिन्ह आहे. यानंतर बघा अपूर्ण विराम. आता बघा अपूर्ण विराम, आता हे काय आहे अपसारण चिन्ह, हा आहे कॉमा म्हणजे स्वल्पविराम. त्यानंतर आता बघा हे दोन टिम्म असल्यानंतर काय म्हणतात अपूर्ण विराम, आणि जो हा आहे एक पूर्णविराम आणि एक कॉमा, तर त्याला काय म्हणायचं अर्धविराम. ठीक आहे, यानंतर संयोग चिन्ह पहा, हा आहे संयोग चिन्ह, हा प्रश्नचिन्ह, दुहेरी अवतरण चिन्ह आणि हा पूर्णविराम. त्यानंतर अवग्रह चिन्ह, हा आहे अवग्रह चिन्ह जो आपण शी असं म्हणताना वापरतो. हे आहे काकपद. इथे पहा काहीच नाही, इथे बघा आता ह्याला काय म्हणायचं सांगा बरं, स्लॅश. आपण असं लिहितो की नाही तारखेच्या ठिकाणी, ह्याला म्हणायचं स्लॅश. त्यानंतर एकेरी अवतरण चिन्ह कुठे आहे, हा कोण आहे दुहेरी अवतरण चिन्ह, हा प्रश्नचिन्ह, आता हा आहे एकेरी अवतरण चिन्ह आणि हा आहे अर्धविराम. ठीक आहे, चला पुढे बघूया प्रश्न क्रमांक दोन. पुढील प्रत्येक प्रश्नातील वाक्यात एकूण किती विरामचिन्हे आली आहेत ते लिहा. किती विरामचिन्हे आहेत बघा, जे विरामचिन्ह असेल तर आम्ही गोल करणार आहे. आजोबा म्हणाले कॉमा, अगं दुहेरी अवतरण चिन्ह एकच असतं बरं का ते. हां, त्यानंतर परत एक कॉमा इथे आणि अजून एक कॉमा. पहा आता किती विरामचिन्ह आली, एक दोन तीन आणि हे दोन्ही मिळून एक चार. किती झाली चार, ऑप्शन नंबर टू. त्यानंतर उडणे कॉमा हवा जाणे कॉमा फुगा फुटणे या क्रियांचा शब्दशः अर्थ अभिप्रेत नाही. आता बघा इथे किती विरामचिन्ह आहेत. उडणे एकेरी अवतरण चिन्ह एक दोन कॉमा एक तीन, इथे एक एकेरी अवतरण चिन्ह चार, इथला एक कॉमा पाच. त्यानंतर सहा अपूर्णविराम, बरोबर, आणि हे पूर्णविराम सात. किती झाले? सात. पर्याय क्रमांक एक. ठीक आहे, चला. अय्या हिरव्या पिवळ्या रेशमी धाग्यांचा रुमाल. पहा आता इथे माझी भावना व्यक्त झाली की नाही. अय्या एक उद्गार चिन्ह एक, दुहेरी अवतरण चिन्ह दोन, इथे संयोग चिन्ह तीन आणि इथे एक उद्गार चिन्ह चार. पर्याय क्रमांक तीन. ठीक आहे, चला पुढचा प्रश्न बघूया. त्याने अशी शपथ घेतली की यापुढे मी कोणत्याही प्रकारची शिकार करणार नाही. किती बघा विरामचिन्ह आहेत. इथे आहे संयोग चिन्ह एक आणि एकेरी अवतरण चिन्ह दोन आणि पूर्णविराम तीन. किती झाले? तीन. पर्याय क्रमांक एक. तात्यांनी विचारले कॉमा एक, दुहेरी अवतरण चिन्ह दोन आणि प्रश्नचिन्ह तीन. पर्याय क्रमांक दोन. पुढील प्रत्येक वाक्यात एक विरामचिन्ह द्यायचे राहिले आहे ते दर्शवणाऱ्या पर्याय क्रमांकाचे वर्तुळ रंगवा. आता बघा वाक्य दिलेत आणि तिथे विरामचिन्ह आपल्याला देऊन द्यायचे आहे. तर बघा काय येणार आहे. आपण बागेत जाऊन तिथे खाऊ खातो, परंतु बघा आता दोन वाक्यांना परंतुनी जोडले की नाही, म्हणजे परंतु हे काय आहे, दोन वाक्यांना जोडणारा उभयान्वयी अव्यय. मग तर इथे काय आहे, परंतु उभयान्वयी अव्ययाने दोन वाक्य जोडले आहेत, मग अशा वेळी इथे अर्धविराम वापरला जातो, बरोबर. आपण बागेत जाऊन तिथे खातो, परंतु केलेला कचरा आपण कचरा कुंडीत टाकत नाही. इथे काय वापरलाय, अर्धविराम. यानंतर फार सुंदर होती ही हातचलाखी, कितीतरी वेळ मी ते पाहत उभी असायची. इथे काय आहे, उद्गार, मनातील भावना व्यक्त केली आहे, त्यामुळे इथे उद्गार चिन्ह वापरायचे. पहा कुठे वापरायचे, फार सुंदर होती ती हातचलाखी, कितीतरी वेळ मी ते पाहत उभी असायची. गेले तीन चार दिवस मी बिछाण्यावरच पडून आहे. पहा आता इथे गेले तीन चार दिवस, तीन चार दिवस इथे काय असलं पाहिजे, संयोग चिन्ह. वडील म्हणाले तुम्ही आता सर्वांनी एक तास अभ्यास करा. वडील म्हणाले कॉमा दुहेरी अवतरण चिन्ह स्टार्ट, कारण वडिलांचे तोंडचे शब्द आहेत. तुम्ही आता सर्वांनी एक तास अभ्यास करा. ठीक आहे, चला प्रश्न पाचवा. काय हे चित्र काढलेस, उद्गार चिन्ह. ठीक आहे, का आम्ही आहोत की, इथे काय असणार आहे, प्रश्न चिन्ह. पर्याय क्रमांक दोन.
त्यानंतर प्रश्न क्रमांक चार, पुढील प्रत्येक वाक्याच्या शेवटी कोणते विरामचिन्ह द्याल त्याच्या पर्याय क्रमांकाचे वर्तुळ रंगवा. तुझ्या मित्राचं नाव काय प्रश्न विचारलाय, साधा आहे बरोबर. इथे काय त्यांना दिला पाहिजे प्रश्नचिन्ह, म्हणजे प्रश्न क्रमांक तीन, सॉरी पर्याय क्रमांक तीन. शाळेत चित्रकला, रांगोळी, कथाकथन स्पर्धा झाल्या. पहा आता इथे काय असलं पाहिजे पूर्णविराम. त्यानंतर बघा हे गाव कसं साजरं गोजरं दिसतं आता. आता इथे काय यायला पाहिजे मग उद्गार चिन्ह, कारण हे काय आहे मनातील भावना व्यक्त केलेल्या आहेत. प्रवास कचऱ्याचा, मुलांना आश्चर्य वाटले. इथे काय असायला पाहिजे पूर्णविराम नाहीये, पूर्णविराम म्हणजे पर्याय क्रमांक एक. तर पहा अशा पद्धतीने हे विरामचिन्हाचा टॉपिक इथे आपला संपतो आहे. एकूण पूर्ण विरामचिन्हे, एकूण अकरा विरामचिन्हे आपण या टॉपिकमध्ये पाहिलेले आहेत आणि या विरामचिन्हांवरचे काही प्रश्न देखील या टॉपिकमध्ये आपण कव्हर केलेले आहेत. तर या व्यतिरिक्त अजून काही कोणाला प्रश्न असेल तर त्यांनी मला कॉमेंट बॉक्समध्ये प्रश्न विचारू शकता. व्हिडिओ जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवा, कारण आपल्याला विरामचिन्हे हा टॉपिक अतिशय महत्त्वाचा आहे. परीक्षेत तर आहेच, परंतु आपल्या दैनंदिन जीवनामध्ये आपण जेव्हा मराठी बोलतो, लिहितो, वाचतो तर त्यामध्ये सुद्धा विरामचिन्ह महत्त्वाचे आहेत. फक्त लिहिण्यासाठीच नाही तर बोलण्यासाठी पण, कारण जिथे विरामचिन्ह पूर्णविराम आहे तर आपण थांबलं पाहिजे हे आपल्याला माहिती असायला हवं. अर्धविराम आहे तर त्या ठिकाणी बघायचं की कुठे उभयन्वयी अव्ययाचा वापर झाला आहे तर त्याची पण वाचण्याची पद्धत थोडी वेगळी आहे. ठीक आहे. त्यानंतर प्रश्नचिन्ह आहे तर त्या प्रश्नचिन्हाच्या प्रश्नचिन्ह आहे म्हणून प्रश्न विचारण्याच्या टोनमध्ये आपण बोललं पाहिजे, बरोबर. म्हणजे जसं की तुझ्या मित्राचं नाव काय, तर मग आपण तुझ्या मित्राचं नाव काय असं म्हणलं तर चालेल का? नाही, पण प्रश्न विचारायचा आपल्याला तर आपण कसं विचारणार आहात, तुझ्या मित्राचे नाव काय, असं. तर ह्याच्यासाठी बघा वाचन लेखन दोन्हींसाठी पण विरामचिन्हे अतिशय महत्त्वाचे आहेत. तर या व्हिडिओमध्ये आपण हा पूर्ण टॉपिक इथे आपण डिस्कस केलेला आहे. चला या व्हिडिओमध्ये आता इथेच थांबूया. धन्यवाद.